सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काठे गल्लीमध्ये असलेली अनधिकृत दर्गा हटवण्यापूर्वी मंगळवारी मध्यरात्री जोरदार राडा झाला. ही दर्गा हटवण्याआधीच नाशिकमध्ये तणाव निर्माण होत जमावानं पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 21 पोलीस जखमी झाले तर अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 1400 ते 1500 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत 57 संशयित आरोपी निष्पन्न झालेले आहेत, तर 25 जणांना नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. संशयित आरोपींमध्ये एका विधिसंघर्षित बालकाचा देखील समावेश आहे. तर नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी या घटनेविषयीची सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच हिंसाचार प्रकरणी कठोर कारवाई सुरू आहे. जागेवर 15 जणांना अटक करण्यात आली आहे. 54 जणांची नावे गुन्ह्यात टाकली आली असल्याची माहिती यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
नाशिक शहरामध्ये जी परवा रात्री जो इन्सिडेंट झालेला होता त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रायटिंग आणि अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन्सखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही स्पॉटवरून 15 आरोपी जे दंगल करत होते त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर साधारण 70 मोटरसायकल्स आणि बाईक्स आम्ही ताब्यात घेतलेल्या होत्या की जे लोकं सोडून पळून गेलेले होते, जे दंगल करणारे लोकं होती ती. त्याचबरोबर आमचे जे अधिकारी अंमलदार स्पॉटवर होते त्यांनी ओळखलेले लोकं जे आहेत ती साधारण 54-55 लोकांची नावं आम्ही FIRमध्ये टाकलेली आहेत. तर ती जी लोकं आहेत की जी याच्यामध्ये लोकांना भडकवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे तर त्यांची काही नावं आम्हाला मिळालेली आहेत. ज्या वेळेला पोलीस त्यांना समजावायला गेले त्यावेळेला त्यांनी समजले नाही आणि त्यांनी दगडफेक चालू केलेली होती. पोलीसच्या 3 गाड्या फुटलेल्या आहेत. त्याचबरोबर 21 पोलीस अधिकारी आणि अंमलदार जखमी झालेले आहेत. तर याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचा रोल आहे ते जे लोकं त्या ठिकाणी आलेले होते तर त्या ठिकाणची चौकशी चालू आहे. जे लोकं त्या ठिकाणी बघ्याच्या भूमिकेत असतील किंवा जे लोकं आजूबाजूला राहणारे असतील त्यांचा काही संबंध नाही आहे, तर अशांना टार्गेट न करता जे खरोखर जे दंगेखोर आहेत किंवा खरोखर जे व्हायलन्समध्ये सहभागी होते अशांवर पोलीस डिपार्टमेंट कारवाई करत आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमची इन्व्हेस्टिगेशनची टीम जी आहे ती पोचलेली आहे त्या ठिकाणी आणि त्यांनी तिकडचे फॉरेन्सिक एव्हिडन्स गॅदर केलेले आहेत. त्याचबरोबर जे सोशल मीडियावर काही भडकवणारे जे पोस्ट होत्या किंवा जे सर्क्युलेट झालेल्या होत्या, व्हॉट्सॲप असेल किंवा सोशल मीडिया असेल, तर त्याचं आमचं सोशल मीडिया आमची टीम जी आहे ती मॉनिटर करत आहे. Local police station, crime branch या सगळ्याच्या टीम्स ॲक्टिव्ह आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये, डिटेक्शनमध्ये आणि अरेस्टमध्ये.
जे इनपुट्स मिळाले होते 2-3 दिवसापासून, त्यावरच आपण वर्कआउट करून सगळी तयारी केलेली होती. आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स या ठिकाणी केलेले होते आणि हा जो काही आपल्याला इनपुट होता इंटेलिजन्सचा, त्याच्यामुळेच आपण यशस्वीरित्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे सगळं काबूमध्ये आणू शकलो. कारण लोकं जमा होणं, कुठे जमा होणं, काय होणं, हा स्पेसिफिक इनपुट जरी आपल्याकडे नसला तरी अशा प्रकारची घटना घडणार आहे आणि कुठल्या बाजूनी लोकं येणार किंवा कुठल्या एरियात जमणार अशी ढोबळ माहिती आपल्याकडे होती आणि त्याच मुळे आपण त्या माहितीच्या आधारेच आपण सर्व नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. आपल्या नाशिकमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये काही लोकं जे सामान्य नागरिक असतात किंवा जे गरीब लोकं असतात, तर त्यांची माथी भडकवण्याची कामं, त्यांची माथी भडकवून काहीतरी पेटवून द्यायचं आणि स्वतः बाजूला राहायचं, अशा प्रकारचे उद्योग करत असतात. आणि याच्यामध्ये त्यांना आपण नेहमी त्यांना काउंटर करत असतो. म्हणजे जर एखादी इमर्जन्सी सिच्युएशन असेल तर त्यावेळेला करतो किंवा नॉर्मल वेळेला पण अनेक इमर्जन्सी सिच्युएशन्स अशा वेळेला ॲवर्ट होतात आमच्याकडून. तर अशा जे काही लोकं आहेत तर त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या कंटिन्यूस चालू राहतात आणि त्याच्यावर आता ह्या निमित्ताने ही जी काही घटना घडलेली आहे त्या निमित्ताने आपण त्यांच्यावर खूप स्ट्रॉंग कारवाई करू शकतो असा माझा विश्वास आहे.
या हिंसाचार प्रकरणी नाशिक पोलिसांकडून कठोर कारवाई केली जाते. जमावानं केलेला हल्ला पूर्वनियोजित असल्याचा पोलिसांचा संशय आहे. जमावानं पोलिसांवर फेकलेले दगड, विटा, टाईल्स तपासणीसाठी फॉरेन्सिक टीमकडे पाठवण्यात आलेले आहे. व्हायरल व्हिडिओ आणि सीसीटीव्हीच्या आधारे नाशिक पोलिसांचा तपास सुरू असून पोलीस गुन्हा दाखल केलेल्या सर्व आरोपींचा शोध घेत आहेत. तर या घटनेनंतर अनेक आरोपी हे फरार झालेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.